मोदींच्या वाढदिवसादिवशी जेजुरीत भक्तांनी केला दुग्ध अभिषेक. भारत देशाचे लाडके व यशस्वी पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त श्री मार्तंड देवसंस्थान जेजुरी न्यासाचे प्रमुख विश्वस्त मंगेशजी घोणे, पुजारी वर्ग व सेवेकरी वर्ग यांच्या वतीनं श्री खंडेराया चरणी दुग्धाभिषेक करण्यात आला. या प्रसंगी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निरोगी आयुष्याबरोबरच देव, देश आणि धर्माचं कार्य त्यांच्या हातून अखंड सुरू राहावे यासाठी श्री खंडेराया चरणी प्रार्थना करण्यात आली. DSP news live Purandar प्रतिनिधी विक्रम माळवदकर.
सप्रेम जय मल्हार. आपल्या भारत देशाचे यशस्वी आणि लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचा आज 75वा वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त श्री मार्तंड देव संस्थान जेजुरी यांच्या वतीने सर्व पुजारी असतील, सेवेकरी असतील, मानकरी असतील, गावकरी असतील यांच्या वतीने आज अभिषेक घालून त्यांना दीर्घायुष्याची कामना करण्यात आली व असंच त्यांच्या हातून देव, देश आणि धर्माचं काम सातत्याने होत राहो अशा सदिच्छा आणि शुभेच्छा सर्वांच्या वतीने व्यक्त केल्या. जय मल्हार.
येळकोट येळकोट.
अनंत देवा, भारताचे देवा, लाडके देवा, पंतप्रधान देवा, नरेंद्रजी मोदी साहेब देवा, यांच्या देवा वाढदिवसानिमित्त देवा केलेला देवा मार्तंड देवस्थान पुजारी वर्ग, गावकरी, अधिकारी, मानकरी देवा, यांच्या देवा सर्वांच्या तर्फे देवा केलेला देवा महाभिषेक देवा पावन करून घे देवा, आनंदी अंत देवा, भक्ताला देवा चांगलं देवा, आरोग्य देवा, लाभलं पाहिजे देवा, आनंदी अंत देवा, भक्ताचे देवा पाठीशी देवा उभा राहा देवा, सदानंदाचा येळकोट येळकोट.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.